3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तो जम नहीं रहा है क्या? आपण फेकताना असं सरळ हात नाही फेकायचा, हात असा बेंड करायचा थोडा ना, जे की आपला थर्ड पंच लक्षात आहे ना? थर्ड पंच कसा मारतो ना, हात असं इथून तिथून असं मारायचा. हा, जे या साईड आहे ते लागलं पाहिजे. थोडंसं असं बेंड करायचं म्हणजे हे किक हा वाला.
ए बेटा. तू शिकवणार.
लक्ष ठेवा, पहा, लक्ष ठेवा तुम्ही. हा, बरोबर पहा.
फर्स्ट पंच स्टार्ट, अप्पर वाला, ठीक है? Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Up second punch. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Third punch. Start position. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Upper block position. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
direct cutting करू ना, पॉज कर.
Lower block. Start position. Start. 1, 2, 3, 4,
एडिट नाही एडिटमध्ये म्हटलं.
तू गाणं
5, 6, 7, 8, 9, 10.
गाणं ते गाणं त्यात या साईडने गेला.
जो अपन ने अभी दो ब्लॉक्स किए, अब थर्ड ब्लॉक जो अपर के लिए अपन ने ऐसे किया ना, सिर्फ यहाँ से अपर लेके जाना है, ठीक है? समझ में आया सबको? Start. 1 position. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 10, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. अब
उठून एक
है की नाही?
लागलं कोणाला?
तर पुंड सर, ह्या उपक्रमाबद्दल थोडंसं सविस्तर सांगाल का?
मी DM Pund, प्राचार्य, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर मुलींची तर्फे आपणास संवाद साधतो आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व संपूर्ण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये हर घर दुर्गा स्वयंसंरक्षणाचे धडे हा याचा शुभारंभ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्याचे उद्घाटक आपल्या लोकसभेची सभापती ओम बिर्ला साहेब हे करत आहे. तसेच याला प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय अजित पवारजी, तसेच या खात्याचे आदरणीय मंत्री श्री मंगलप्रसाद लोढाजी, मंत्री कौशल्य रोजगार व उद्योजकता विभाग मंत्रालय मुंबई यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यामध्ये आपण हर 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 घर दुर्गा हे अभियान राबवत आहे. आणि यामध्ये मुलींना स्वतःचं संरक्षण करता यावं, मुलींना ज्यावेळेस समाजामध्ये वावरतात, कॉलेजमध्ये येतात किंवा इतरही कुठेही पूर्ण परिसरामध्ये कॉलेजला जातात किंवा आपल्या शहरामध्ये फिरतात, त्यावेळेला त्यांना स्वतःचं संरक्षण करता यावं. ज्या काही आजच्या घडीमध्ये ज्या काही घटना घडत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये ज्या काही प्रवृत्ती आहे आणि ज्याच्यापासून महिलांना धोका आहे, अशा क्षणी महिलांना त्याचा प्रतिकार करता यावा, त्यांना आत्मसंरक्षण करता यावं, याकरिता हर घर दुर्गा हे अभियान महाराष्ट्र शासनाने राबवलेलं आहे. आणि यामध्ये महिलांना शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये जे प्रशिक्षण घेत असलेल्या मुली आहे, त्या मुलींना दररोज 1 तासाचं असे 40 तासाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामध्ये जुडो कराटे हे प्रत्यक्षात शिकवण्यात येणार आहे. जुडो कराटेच्या माध्यमातून त्यांना एकदा प्रशिक्षण मिळाल्यानंतर त्या मुली आत्मसंरक्षण करेल आणि कधीही ते अशा विपरीत परिस्थितीमध्ये काम करू शकेल. तर महाराष्ट्र शासनाचा आणि विशेषतः कौशल्य रोजगार आणि उद्योजकता विभागाचा या नाविन्यपूर्ण असा महिलांसाठी आणि मुलींसाठी हे अभियान आहे हर घर दुर्गा. आणि या माध्यमातून मुली ह्या स्वसंरक्षणाचे जे धडे आहे ते घेत आहे. आम्ही आज या अभियानाचं, हर घर दुर्गा या अभियानाचं संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या लोकसभेचे सभापती श्री ओम बिर्ला यांच्या हे उद्घाटन करणार आहे आणि त्याला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे प्रमुख उपस्थिती आहे. तर या माध्यमातून मला एवढं सांगू वाटतं की आपण एक उचललेलं कौशल्य विभागाने उचललेलं एक मोठं पाऊल आहे महिलांसाठी. या माध्यमातून महिला ह्या आत्मसंरक्षण करेल आणि एक त्यांना चांगलं पाठबळ मिळेल आणि त्या कोणत्याही विपरीत परिस्थितीमध्ये स्वतःचं संरक्षण या अभियानाच्या माध्यमातून करू शकेल आणि त्यांना एक आत्मबल त्यांचं वाढेल आणि स्वतःचं संरक्षण त्या करू शकेल. यामध्ये जुडो कराटेचं प्रशिक्षण हे आमच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये सुद्धा दररोज आम्ही देण्याचा आमचा हे आहे आणि दररोज आम्ही एक तासिका घेणार आहे. यामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे की आमच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची कोपा या व्यवसायाची मुलगीच हे स्वतः जुडो कराटेचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि तिचा येलो बेल्ट तिला आहे, ब्लॅक बेल्ट पण तिने प्रशिक्षण घेतलं आहे आणि ती मुलगीच स्वतः प्रशिक्षण म्हणून काम करत आहे आणि ती इतर मुलींनासुद्धा प्रशिक्षण देत आहे.
येऊ नाही.
तिने जुडो कराटेचं नाविन्य पूर्ण केलेलं आहे आणि या नाविन्यातून ती प्रत्येक मुलीला या संस्थेच्या याबद्दलचं प्रशिक्षण देत आहे. या माध्यमातून त्या सर्व मुली त्यांचा लाभ घेऊन राहिलेल्या आहे आणि भविष्यात पण सतत त्या घेत राहतील आणि या माध्यमातून त्यांचं स्वतःचं संरक्षण करण्यास ते सक्षम राहतील.
काय नाव तुमचं?
माझं नाव योगिनी प्रवीण लाटणकर.
तुम्ही कुठं ट्रेनिंग केलं आहे जुडोचं वगैरे?
जुडोमध्ये आधी ज्या स्कूलमध्ये वगैरे होती मी, त्या स्कूलमध्ये केली.
हं. कोणता बेल्ट मिळालेला आहे तुम्हाला?
मला ब्राऊन बेल्ट मिळालेला आहे आणि ब्लॅक बेल्टची आता तयारी सुरू आहे.
अच्छा. अच्छा. आणि किती दिवसापासून तुम्ही शिकवता त्यांना?
यांना आता 2-3 दिवस झाले.
बरं. आणि हा रेग्युलर राहणार?
हो.
Thank you. Thank you.